गाईज, लेण्याद्रीला पोहोचलोय गणपती बघायला.
हा, चला बसा, चला तुम्ही.
बसा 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 तुम्ही बसा.
हा आहे आहे, कुठं गेला नाही बाबा. हा हा होय तर बस बस. हा आलो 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 आलो.
गणपती बाप्पा.
मोरया.
नानू बाबू, मी कोण आहे? मी कोण आहे? माऊ. कोण आहे?
हा माणूस आमच्या सोबत आहे, ज्याला आम्ही बिना आंघोळीचा घेतलाय.
मामा.
आज घेणार नाही तर आंघोळ गोष्टीच नाही घेत आता.
मामा कुठे मामा?
घेतो.
पुढे जाऊन राईटला पण आहे, पण मुरबाड मध्ये प्रॉपर आहे की नाही मी अजूनपर्यंत कधी बघितलं नाही. तो एक let's go try. Double five double nine म्हणजे ती लाईन केवढी मोठी. मुरबाडला पोहोचलो आम्ही. हे उतरा, परत गाडी लागेल पुढची.
तू पण उतरतेस. पुढे गाडी उतर आता. कर गाडी काकी काम कर. मॅडमची झोप झाली नाही.
नन्या उठली का? उठा, चला उठा. हे बघ कुठे आलो आपण. चला चला बाबू.
ती बोजा उधर पाणी.
आम्ही आलेलो आहोत माळशेज घाटामध्ये. आता इथे आम्ही गाडी थांबवलेली आहे आणि आमचे पप्पा काय शोधतात का माझी. आणि हा सरळ डायरेक्ट माळशेज घाट. यो फॅम ब्रो.
चपाती घेऊन आलोय गाईज घरून. आता आम्ही चपाती भाजी खाणार आहे.
अरे बा, बायांच्या नवसाच्या जत्रेला गेला पाहिजे.
पुड्याची पानं बघ, पुड्याची पानं.
आता उतरायचंय खाली.
हा वाव, किती छान आहे ना.
आता चढलो आपण.
माणूस चढ
गाईज, लेण्याद्रीला पोहोचलोय गणपती बघायला. सकाळी लवकरच निघालेलो आम्ही सात वाजता, पाच तास लागले पोहोचायला.
लवकर
येताना पण माळशेज घाटामधून आलो, खूप छान व्ह्यूज होता. ए नानू,
नानू हाय कर माऊला.
आता वरती जायचंय ना आपल्याला?
ऐका.
तू चालणार ना?
इकडे वरती जायचंय.
हं?
आज खूप गर्दी आहे ऍक्च्युली. बाबू लास्ट टाइम आलेला तेव्हा बोललेला गर्दी नाही नसते इकडे, पण आज खूपच गर्दी दिसते. दाखवते.
लंगडी.
इकडे जायचंय. इकडे माणसं दिसतात किती आहेत. आज रविवार आहे म्हणून गर्दी आहे वाटतं. नानू, तू चालणार आहेस? तू चालणार आहेस
चल चल ये ये चल ये.
काय? तू चालणार आहेस का पर्स घेऊन?
ये ये.
घेशील?
अगं बाई,
<laughs> नानू बघा कशी पर्स घेऊन चालते.
पर्स दे ना. घे बाबा, पुढून पर्स दे. नाही अगं नाही पर्स.
किमू
टोपरे घ्यायला पाहिजे होतं का मी तिला? जाऊ दे, हवा नाही लागणार ना, ऊन तर लागू दे, ऊन तर एवढं कडक नाही.
चल ये, मामा गेला, चल. इथून वरती जायचंय गाईज. आज किती गर्दी आहे. काही बघू शकता तुम्ही, इकडे खूप गर्दी आहे आज.
चढते ना तू? हा, कशी चढते अशी?
इथे तिकीट काढायला लागते गाईज.
नऊ लागलाय ना?
आई चढशील का एवढ्या वरती?
तर बघू, अर्धांगी गेलो तर तिथनंच पाय पडेल. जेवढं जमेल तेवढंच चढ. हा.
गाईज, जिथून तिकीट काढले तिथूनच लाईन आहे. चल चल चल.
आयला चांगल्या टाकते
अरे बाप रे,
सपले सोन्या सपले सोन्या.
गाईस, जिथून तिकीट काढली आम्ही तिथून दर्शनासाठी लाईन ती पूर्ण टोकापर्यंत.
तू तिचा इथे विश्वास होते नाही, तू पण
लास्ट एंडिंगला
खूप जास्त गर्दी आहे आज.
माझ्या मला ओळखला.
हे सगळे लाईन मध्ये चाललेत.
लाईन संपली का इथं?
दोन दोन जोड्या लावायचे फक्त.
असं आहे काय? वॉचमॅन नाही इथं.
फक्त खालीच लाईन होतात वाटते, इकडे बिघडली यांची लाईन.
गाईस दमलो यार चालून चालून एवढा. उन्हात एक तर ऊन पण लागतंय वरती आणि खूप मोठी लाईन आहे. आताशी आम्ही थोडंसंच चाललोय तरी पण एवढा दम लागायला लागला. आणि गर्दी बघा, गर्दी दाखवा.
ऊन आहे ना आज जास्त. बुट काढली वाटतं नानूने. ए ताई, ताई
काय बाबू
बुट काढली बहिणे. अगं तू दुसरा बूट पण काढ तिचा. गणपती बाप्पा
मोरया. इथं वरती चढणाऱ्यांना जागा नाही राहिली.
तो दर्शन करून
उजव्या हाताला
मी स्पीड वाटतो वाटतं.
फायनली आम्ही आता पोचतच आलोय, पायथ्याशी पोचलोय. ऊन खूप लागतंय आज, ऊन खूपच आहे. आणि आज एवढी लाईन कशी काय काय माहिती बाबा. ताई आणि आई येते मागून, आई थकली.
हात जोडायसाठी आहो किती गाईस खूप म्हणजे खूपच गर्दी आहे.
आलो बाबा एकदा.
अरे बापरे, आता परत इकडे लाईन लावायची.
एवढी मोठी लाईन आहे बघ ना पण.
इथे मला वाटतंय थांबायला लागेल बाबू खूप वेळ.
हा जाऊ दे, तोपर्यंत आई आणि ताई तर येतील.
हम्म.
नाही म्हटलेलं लवकर नाही बाबा. बाबा हवं कसला मोठा आहे बाई. नाही फोन.
अम्मा, अम्मा.
पाणी आहे रे, लिंबूच आहे. बापरे, देख बघ किती शार्प आहे तो घास.
एवढ्या उन्हाची त्यांना ताण लागत असेल ना, त्याच्यामुळे ते सगळ्यांच्या हातातल्या बिसलरीच्या बॉटल खेचून घेत आहेत.
शुगर होईल बरं त्याला.
किती माकडे आहेत बघा, डायरेक्ट हातात काय असेल ते डायरेक्ट ओढून घेतात.
किमूला पण नेनो का दादा? तो तो बेटा, तो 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 इकडं इकडं लेफ्टला लेफ्ट. किमू मागे मागे. Hello guys, bye bye. Ganpati Bappa Mangal Murti.
Line मध्ये वरती आलोय गाईज, मंदिरात आलोय आता.
टाक ना नारळ पिशवी कसा नारळ.
शिवनेरी गाईज बाहेर खूप ऊन आहे, पण इथे आतमध्ये आल्यावर एकदम थंड वाटतंय. दगडी बघा.
आम्ही दोन अडीच तास झाले असतील आम्ही लाईनीमध्ये.
मोरया. हा थंड थंड. गाईज लेण्याद्रीचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय ओंजळ गावाला.
ए बाबा बाबा, हिला पण धर हाताशी, ह्या वडीत दोघांना मधी.
गावाला ओंजळचा गणपती करायला चाललोय आता. दुपार झाली पूर्ण, खूप ऊन पडलंय.
एक पायरीवर पायच नाही टेकत. डायरेक्ट खालची उडी टाकाय बघ.
नानू बघा, नानू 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 बघा कशी पळते.
दोन्ही
चढताना जास्त लाईन वगैरे होती, चढताना प्रॉब्लेम झाला. आता उतरताना एवढं काय वाटत नाहीये.
ऐकत पण नाही ना पोरगी.
अरे मामा हलू. आई ग दमली काय? अरे दमली नाही, नाही दमली, चल आलो. बाई बाई ग.
झालं नानू, संपलंय बघ, आलो आता. चल चल.
पूर्ण चालू झाले ना आता.
आज उठणार नाही ते, आज उठणार नाही, आज उठणार नाही सकाळी.
ठीक आहे, आपण पण नाही उठणार मला वाटतं. आपली पण अशी हालत झाले. इथे पंचवीस रुपयाचं कुपन घेतलं आणि जेवायला घेतलंय. जेवण सुद्धा मिळतंय इथं खाली आल्यावर. गाईज, श्री क्षेत्र ओझरला पोहोचलोय आता आम्ही. इथे आतमध्ये जाण्यासाठी कारचे वीस रुपये.
पार्किंग कुठे आहे? अच्छा ठीक आहे, इथंच कुठेतरी पार्किंग.
ठीक आहे.
लेण्याद्री गणपती पासून जवळ आहे खूप,
इथे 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 नाही, इथे नाही गेला, इथे फुले.
नऊ किलोमीटर जवळ आहे.
बाबू आता इंटरव्ह्यू चालू होते केलं.
नऊ किलो. काय काढायचं तुझा फोटो इथे? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया मोरया जय मोरया मोरया जय.
गाईज, ओझरच्या गणपतीचं पण दर्शन झालेलं आहे, खूप छान दर्शन झालेलं आहे. मागे बघा इकडे आपले शिव छत्रपती शिवाजी महाराज. आता इथून सरळ निघणार घरी.
मान पान तान मा.